भाऊ, काय तुम्हाला वाटतं, तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नमस्कार वाणी साहेब. खरं तर मी एक शेतकरी कार्यकर्ता आहे. माझं म्हणणंच आहे, शितेवाडी माझं गाव आहे.
कुठलं गाव? चितेवाड्या.
हो, माझं म्हणणंच आहे, या तालुक्यामध्ये एक व्हिजन असणारा आमदार पाहिजे. म्हणजे आमची इच्छा आहे महाविकास नाही, त्या आत्ता नाही सांगू शकत, पण आमची इच्छा आहे का महाविकास आघाडीचा आमदार व्हावा.
विजन नसलेलं कोण कोण?
परंतु त्या आमदाराने खरं तर काय करण्याची गरज आहे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आत्ता सांगण्याची गरज आहे. खरं म्हणजे पश्चिम भागामध्ये हिरडा एक महत्त्वाचं पीक आहे. हिरडा असेल, तांदूळ असेल, याच्यावरती काम करण्याची गरज आहे. आणि दुसरं म्हणजे पर्यटन जो तालुका झाला आहे त्याच्यामध्ये खूप सारं पर्यटन तालुक्यामध्ये आहे. अगदी फॉरेनला लाजवेल असं पर्यटन तालुक्यात आहे. परंतु
माजी आमदार शरद सोनवणे यांनी जुन्नर तालुका पर्यटन तालुका केला.
नाही, त्यांचं शरददादांचं त्या बाबतीत खरंच अभिनंदन करतो मी, कारण पर्यटन तालुका हा त्यांच्या कारकिर्दीत घोषित झाला. परंतु आता जे काम करायला पाहिजे पश्चिम भागातला हिरडा असेल, तांदूळ असेल, पर्यटक विभाग असेल, ह्याच्यावर काम केलं पाहिजे आमदारांनी. आत्ता निवडून येणार आहे. आणि जो पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये जर शेतमालाचा चांगला भाव दिला तर अनेक पश्चिम पट्ट्यातले मजूर पण इकडे आहेत, त्यांनाही चार पैसे वाढीवचे देता येतील. म्हणजे दोन्ही बॅलन्स राहील. आणि ह्या तालुक्यात सगळ्यात जास्त धरणे आहेत, परंतु आज पश्चिम भागात प्यायला पाणी नाही, ही अवस्था आहे. म्हणजे आजपर्यंत कालही आम्ही जरी काँग्रेसचं सरकार होतं त्याच्या काळातही आम्ही भांडत होतो. आता मी एक CPMचा कार्यकर्ता आहे. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात सर्वात गरीब आमदार म्हणून CPMचं नाव घेतलं जातं, विनोद निकोल यांचं. हे का होतं तर निष्ठावंत जे असतात ते CPM कडून शिकलेले, निष्ठा काय असते ती. त्याच्यामुळं महाविकास आघाडीकडं एक विजन आहे सध्या तरी, कारण पवारसाहेब कृषी मंत्री राहिलेले आहेत, उद्धव साहेब एक आदर्श मुख्यमंत्री कसा असावा, संयमी आणि शांत स्वभावाचा, हे उद्धव साहेबांकडून शिकावं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा नक्कीच ते चांगला चेहरा देतील आणि एक विजन असणारा चेहरा नक्कीच देतील.
आता तुमच्या आदिवासी भागातील देवराम लांडेंचं नाव पुढे येते.
आता ज्यावेळेस नेतृत्व असं विजन असणार असेल त्यावेळेस ते ठरवतील.
देवराम लांडेंबद्दल काय मत?
आणि ज्यावेळेस तिकीट मिळेल त्यावेळेस आम्ही ठरवू ना आदिवासी भागात,
समजा अपक्ष उभे राहिले तर?
त्यावेळेस पण ठरवू.
म्हणजे आज काय मत नाही?
नाही,
का देवराम लांडेंवर नाराज आहे?
नाराजचा विषय नाही आहे. खरं तर म्हणजे त्यांच्याकडे काम करण्याची कुवत आहे, परंतु एक मर्यादा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त
काय मर्यादा आहे?
शेवटी त्यांची जी काम करण्याची मर्यादा आहे म्हणजे विशिष्ट पातळीवर आहे. म्हणजे एक प्रकार
लोकांना कळू दे ना काय विशिष्ट म्हणजे काय.
नाही, म्हणजे काम करतात ते चांगले, परंतु शेवटी आमदार हा तालुक्याचा आहे, त्याच्यामुळे सगळा बॅलन्स पूर्व आणि पश्चिम भाग असा बॅलन्स करायला पाहिजे, ते ते करत नाही आहेत.
म्हणजे देवराम लांडे सक्षम नाही.
त्याच्यामुळे सक्षम एका भागापुरते आहेत.
आदिवासी भागापुरते.
आदिवासी भागा.
हिरडा कारखाना कुठे?
आत्ता जुन्नरच्या जवळ आहे.
देवराम लांडेंनी हिरडा कारखान्यासाठी काही केलं?
केलं असेल त्यांच्या काळामध्ये.
तुम्हाला माहित नाही?
नाही. हिरडा कारखान्यावर न बोललेलं बरं साहेब, कारण त्याच्या आज मी माझं वय 30 असेल, 30-32, परंतु हिरडा कारखाना मी माझ्या वडिलांपासून ऐकतोय की हिरडा कारखाना होणार आहे, पण आजही माझा विश्वास नाही का हिरडा कारखाना होईल. आता जे निधी जाहीर केला निवडणुकीच्या तोंडावर केलेला आहे. अतुल बेनके साहेबांचा प्रचार आम्ही केलेला आहे, परंतु त्यांचं काम तालुक्यामध्ये म्हणावं तसं दिसलं नाही, अजिबात दिसलंच नाही. म्हणजे आज मी शितेवाडीचा आहे, मग साहेबांनी दाखव एक तरी काम आमच्या शितेवाडीत आहे का? किंवा पश्चिम भागाचे अनेक प्रश्न घेऊन आम्ही त्यांना पाठिंबा दिलता, परंतु एकही प्रश्न म्हणजे सगळ्यात मोठी लायब्ररी जुन्नर तालुक्यात करणार अभ्यासिका मुलांच्या MPC UPSC साठी, परंतु त्यांनी आजपर्यंत ते तसा प्रयत्न केला.
मुद्दा लक्षात आला. आमदार बेनकेंना मतदान करून पश्चातापाची पाळी आली.
हो, निश्चित पश्चातापच झालाय.
मारुती वायाळ साहेब, तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही एक ज्येष्ठ आहेत, तुम्ही एकदा विधानसभा पण लढवलेली आहे. तालुक्यामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
नमस्कार वाणी साहेब, आजच्या या तुमच्या शोच्या अनुषंगानं खरं तर वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी आपापली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. नक्कीच ज्या त्या पक्षाचा कार्यकर्ता त्या पद्धतीनं कोण आमदार पाहिजे त्याची भूमिका मांडणं हे बरोबर आहे, परंतु त्याच्या पलीकडं माझी भूमिका असे, मी ना कुठल्या पक्षामध्ये ना कुठल्या पार्टीमध्ये. आज मी राजकारणात समाजकारणात आल्यापासून जे जे तालुक्यामध्ये आमदार झाले, खरं तर तालुक्याचं जे कार्यक्षेत्र आहे ते फार मोठे, आण्यापासून तर नाण्यापर्यंत एक तालुक्याचा पूर्वपट्टा आणि तालुक्याचा पश्चिम पट्टा असे दोन भाग होतात. आणि म्हणून जे जे आमदार आतापर्यंत झाले, आपण जो काही कार्यकर्त्यांनी सांगितलं का शाश्वत विकास जो पाहिजे तो या पद्धतीनं या तालुक्यामध्ये झालेला नाही. आज बारामती समजा तालुका आहे, त्या ठिकाणची जी प्रगती आहे त्याही ठिकाणी आमदार आहेत, मंत्रिपदं झालेली आहेत, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम झालं आहे. मग त्या आपल्या तालुक्यामध्ये का नको? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या 18 पकड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली, आज तशाच पद्धतीनं या तालुक्यातली जी जनता आहे, मग विकासाच्या बाबतीमध्ये मग निधी असेल शासनाचा आलेला. खरं तर मी ज्या भागामध्ये राहतो तो आदिवासी पट्टा, आणि मग त्या भागामध्ये ज्या ज्या वेळेस तालुक्याच्या विकासाची कामं येतात तर आत्तापर्यंत म्हणजे सुरुवातीपासून तर मला आत्तापर्यंत जे आठवतंय तर नेहमी जो काही निधी आहे ते निधी वाटप करताना किंवा विकास कामं होत असताना तालुक्याच्या पूर्वपट्ट्यामध्ये जास्त प्रमाणात निधी दिला जातो आणि आमच्याकडे थोडंसं कमी माप दिला जातं. मग जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख करून त्या ठिकाणी जर आपण आपली भूमिका एक विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या ठिकाणी आपण जात असताना आपण महाराजांच्या नावाचा फक्त वापर करतो, परंतु महाराजांच्या जे काय आचार विचार आणि त्यांच्यावरती झालेले जे सुसंस्कार आहेत त्याचा वसा आणि वारसा आपण घेणार आहात का, हा माझा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून विकासाची खरं तर आदिवासी भागामध्ये आपण पाहतोय वाणीसाहेब धरणं झालेली आहेत. आज पूर्वपट्ट्यामध्ये ते पाणी येतं अगदी पार नगरपर्यंत जातं, त्या भागामध्ये विकासाची गंगा वाहती आणि ज्या भागामध्ये ज्यांच्या जमिनी त्या ठिकाणी प्रकल्प क्षेत्रामध्ये गेलेल्या त्यांना आजची एप्रिल मेची जर अवस्था पाहिली तर पिण्याचे पाणी भेटत नाही, शेतीला तर पाणी नाहीच पण पिण्याला सुद्धा पाणी भेटत नाही. अशा प्रकारची जर रचना असेल तर ते काय बरोबर नाही. आणि म्हणून जो आमदार होणार आहे किंवा ज्याला आमदारकीची इच्छा आहे,
हे सगळे प्रश्न मार्गी लावायला कोण आमदार योग्य?
मी तेच तर सांगतो ना की प्रशासनामध्ये काम करत असताना तो उच्च शिक्षित असावा आणि चांगल्या पद्धतीनं तालुक्याच्या दोन्ही भागामध्ये एक शाश्वत विकास कसा होईल हे ध्येय धोरण पाहिजे, त्याचं व्हिजन पाहिजे, तोच आमदार होईल. आणि आजकाल तुम्हाला गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे आपण पाहिले, लोक कोणी पक्षाचा ऐकत नाही, पुढाऱ्यांचा ऐकत नाही, जनतेने हातामध्ये लोकसभेची निवडणूक घेतली आणि यावेळेस 2024च्या विधानसभेला सुद्धा जनता ठरवणारे कोण आमदार करायचं ते, त्याच्यामुळं आज त्या गोष्टीवरती बोलण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतं.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या 5 वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
मी गेले अनेक वर्षापासून राजकारणात समाजकारणात आल्यापासून जे जे आमदार झाले त्या सगळ्यांच्याच बाबतीत तर आतापर्यंतच्या आमदारापर्यंत ते सांगतो की शाश्वत विकास जो व्हायला पाहिजे दोन्ही भागाचा, जुन्नरचा पूर्व भाग आणि पश्चिम भाग, तर त्या भागामध्ये त्या पद्धतीनं काम झालेलं नाही. आतापर्यंतच्या एकाही आमदाराने काम केलेलं नाही आणि ते काम करण्यासाठी त्यांनी चांगल्या पद्धतीनं व्हिजन ठेवावं, ग्रामीण भागामध्ये विशेषतः लक्ष घालावं आणि जर <clears throat> आमदारकीचं जर आपल्याला स्वप्न साकार करायचं आहे तर आपण दोन्ही बाजूला लक्ष घालणं काळाची गरज आहे असं मला वाटतं.
हिरडा कारखान्याला आमदार अतुल बेनके यांनी युती शासनाकडनं अनुदान मिळवलेलं आहे.
विशेष बाब म्हणून जरी कॅबिनेटने मंजुरी जरी दिली असेल परंतु निधी प्राप्त होणे त्याच्या पाठीमागे अजून बऱ्याच काही प्रशासनाच्या बाबी आहेत, त्या अजून पूर्ण झालेल्या नाही. त्या झाल्यानंतर मग तो कारखाना मार्गी लागेल अशी अपेक्षा सगळ्यांनाच आहे.
आदिवासी भागाचा म्हणावा असा विकास झाला नाही असं तुम्ही म्हणताय. तुम्ही एकदा विधानसभा लढून पाहिली, आदिवासी लोकांनी तुम्हाला चांगलं मताधिक्य केलं. सध्या देवराम लांडेंच्या नावाची चर्चा होते.
देवराम लांडे तुमच्या माहितीसाठी सांगतो, ना उद्धव ठाकरे असतील, शिंदे सेना असतील, शरद पवार राष्ट्रवादी गट असेल, अजित पवार राष्ट्रवादी गट असेल किंवा भाजप असेल, या कुठल्याही पक्षाकडनं देवराम लांडेंना तिकीट भेटणार नाही. हा माझा 2014चा मी अनुभवाच्या नुसार सांगतो. राहिलं काय, किरकोळ कारकोळ छोटे पक्ष आहे, त्याच्याकडनं उभा राहिला तर तो निवडून येत नाही. आणि पहिली गोष्ट, अपक्ष उभं राहण्याची त्याच्यामध्ये हिंमत नाही.
तर देवराम लांडे आता आदिवासी लोक म्हणतात आधार कार्ड वेगवेगळे त्यांना पदव्या लावतात. ठीक आहे, ते सगळे पक्ष फिरून आले, हा भाग वेगळा. पण आदिवासी भागातील सामान्य माणसाला देवराम लांडेंच्या माध्यमातून न्याय मिळतो.
नाही नाही, किरकोळ अहो ताडपत्री हा मिनी चक्की म्हणजे हा न्याय नाही. एक जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष खरं तर आज या तालुक्याच्या आमदारकीच्या लेवलचा माणूस आहे, नाही म्हणणार नाही. माझ्यासारख्याचं जरी जमत नसेल पण ते मान्य करावं लागेल. परंतु समाजाप्रती जी नाळ आहे, समाजामध्ये काय वादग्रस्त विधानं करणं, काय वाद निर्माण करणं, आपण पाहतोय पूर्वपट्ट्यामध्ये काय आमची आदिवासी भागातली मंडळी जर आली तर त्या ठिकाणी एखादा शेतकरी जरी करोडपतीच्या अवलाद असला परंतु त्याला अडचण असतील, थोडेफार काय पैसे राहिले, 4 दिवस लेट झाले, त्या ठिकाणी वाद निर्माण करणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, ह्या ज्या बाबी आहेत ह्या विधानसभेला त्याला कारणीभूत ठरतील. त्यामुळं त्यांनी आपलं सरगोड्या खोलपाणी असं समजून विधानसभेला फक्त ग्रामीण भागच आपल्याला किंवा आदिवासी पट्ट्याच मतदान करेल आणि त्या मतदानावरती आपण निवडून येत नाही, हा माझा 14चा अनुभव सांगतो. शेवटी त्यांनी उभं राहायचं का नाही तो त्यांचा प्रश्न.
देवराम लांडे मारुती वायाळ तुमचे एकेकाळचे मित्र होते, आजही ते तुमचे शुभचिंतक आहेत. त्यांनी जी प्रतिक्रिया केली, व्यक्त केली, ते तुमचे विरोधक नाहीत किंवा तुम्हाला मुद्दामून ते असं चिमटा काढतात असाही विषय नाही. जे योग्य बोललेत त्यातनं काही शिकता आलं तर बघा, समजने वाले को इशारा काफी आहे. विकास भाऊ, काय तालुक्यामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा, शरददादा सोनवणे वगळून?
साहेब नमस्कार, मी विकास राऊत. खरं तर आपल्या तालुक्याला खरं तर शरददादा सोनवणेची गरज आहे. खरं तर 2014 ते 2019 या कालावधीमध्ये दादा आमदार होते. 20 वर्षे बेनके साहेब आमदार होते, 5 वर्षे आता विद्यमान आमदार अतुल शेठ होते आणि 5 वर्षे शरददादा. खरं तर शरददादाच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळे रस्ते पूर्ण झाले. या तालुक्यामध्ये खरं तर आमच्या खिरेश्वरसारखा रस्ता, बंदरावरसुद्धा डांबराचा रस्ता दादाने त्या काळामध्ये केला. आणि खरं तर आपल्या तालुक्यामध्ये इतकी आरोग्याची दयनीय अवस्था आहे. खरं तर आता मी कालचा एक घटना सांगतो. आपल्या पिंपळगाव जोग्याचं एक डिलिव्हरीचं पेशंट होतं. रात्री मी 1 वाजता त्या ठिकाणी गेलो आणि इतकी वाईट अवस्था आहे. मी आपल्या या तालुक्याचे विद्यमान आमदार यांचा प्रशासन अजिबात धाक नाही, परिस्थिती फार भयानक आहे. म्हणून या तालुक्याला सर्वसामान्यांसाठी शरददादाची गरज आहे.
तर सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, तुषार थोरात, बाळासाहेब दांगट, मोहित ढमाले, अंकुश आमले, अनंतराव चौगुले, बाबू पाटे, संभाजी तांबे अशी अनंत नावे आता पुढे येत आहेत. कसं पाहता? देवराम लांडे तुमचे मित्र.
नाही साहेब, काय असते माहिती का, इच्छुक सगळेजण आहेत, पण खरं तर
आशाताई बुचकेंचं नाव राहिलं.
नाही, इच्छुक म्हणलं ना सगळेच जण, अनेक जण इच्छुक आहे या ठिकाणी, पण काम करणारा माणूस म्हणजे आपला माणूस शरददादा सोनवणे. खरं तर सर्वसामान्यांपर्यंत दादाची नाळ आहे, गोरगरिबाला मदत करणार आहे. साध्या माणसाने फोन केला तर दादा फोन उचलता आणि त्या माणसाला मदत होते. खरं तर लोकांनी बी एक दादा मागच्या 5 वर्षामध्ये काम केलं. खरं तर आपल्या तालुक्यामध्ये एवढी मोठी बिबट सफारी आली, ज्या अजितदादांच्या बारामतीला गेलेली बिबट सफारी परत आणली, 5 दिवस दादाने उपोषण केलं. मग ह्या तालुक्याला पुढे नेण्याचं असेल तर आपल्याला शरददादाची गरज आहे.
म्हणजे बारामतीला आता बिबट सफारी होणार नाही?
नाही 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 होणार. ते आणली ना आता आपल्या आंबेगावला, आता त्याचं काम चालू होईल आधीच्या काळामध्ये.
चालू झाली?
नाही, आता दादांनी आणलेली म्हणजे ते आपल्या तालुक्यामध्ये आहे, आंबेगावांमध्ये चालू होणार आता.
बारामतीला झू संग्रहालय होणार होतं, बिबट सफारी जुन्नर तालुक्यामध्येच होणार होती.
नाही, पण ते बारामतीला जी बिबट सफारी नेली ना साहेब, आता पेपरला येत होतो, टीव्हीला, बा बारामतीला बिबट सफारी होणार, बारामतीला बिबट सफारी. शरद दादांनी 5 दिवस शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी उपोषण केलं आणि त्या ठिकाणी बारामतीला जी गेलेली बिबट सफारी ती आपल्या जुन्नरमध्ये परत आलेली आहे.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये आमदार होण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. अनेकांना वाटतं आपण आमदार व्हावं, पण एक निश्चित आहे, विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, त्याचबरोबर भाजप नेते आशाताई बुचके ही 3 नावं अशी आहेत का त्यांना संपूर्ण तालुका माहिती आहे. आता लोक असं म्हणतात चेहरा नावा सत्यशील शेरकर हवा, तर तेही बरोबर आहे. सत्यशील शेरकर यांनी अल्पावधीमध्ये विघ्नहर कारखाना चांगला चालून दाखवला. ऊसाला बाजारभाव बाजूच्या कारखान्यापेक्षा कमी आहे, हे वास्तव आहे. भविष्य काळामध्ये सत्यशील शेरकर त्या संदर्भामध्ये सुद्धा काम करतील. माऊली खंडागळे एक सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून त्यांची पण ओळख आहे. जुन्नर तालुक्यामध्ये मशाल पेटली जावी असंही शिवसैनिकांची इच्छा आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम चांगलं राहिल्यामुळे त्यांना संधी मिळावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त होत आहे. आशाताई बुचके यांना संधी दिली जावी, त्या रणरागिणी आहेत, त्यांचा जनतेने विचार करावा अशी मागणी होते. आता आमदार कोणाला करायचं, कोणाला निवडून द्यायचं हा मतदारांचा प्रश्न आहे. परंतु सध्या तरी या 4-5 नावांच्या भोवती सगळे मतदार फिरतायत. इच्छुकांची संख्या जरी फार असली तरी बाकीचे फार गणतीमध्ये आहेत असा प्रश्न नाही. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं कोणाला निवडून द्यायचं नाही हा तुमचा प्रश्न आहे. परंतु योग्य उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा. जो विकास करणार आहे, जो व्हिजन देणार आहे, तालुका पुढे नेण्यासाठी काही कॉन्क्रीट मुद्दे मांडणार आहे, अशाच माणसाला निवडून द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, बनकरफाटा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.